हॅलो, नमस्कार मंडळी, मी पवन सगड आणि परत एकदा तुमच्या सर्वांचं The Filmy Town मराठीमध्ये खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज माझ्यासोबत आहे खूपच सुंदर अभिनेत्री कश्मीरा मॅम. खूप खूप स्वागत आहे तुमचं The Filmy Town मराठीमध्ये आणि खूपच सुंदर तुम्ही दिस. आपण एक एक गेम खेळणार आहोत, Rapid Fire. तुम्हाला फक्त फटाफट क्विक आन्सर द्यायचे. Are you ready?
Okay, done.
Okay, ज्या प्रकारे आपण अवॉर्ड शो साजरा करतोय, अशी कोणती एक गोष्ट आहे जी तुम्ही अवॉर्ड शो अटेंड करायच्या पहिले स्वतःला प्रिप करता?
छान कसं दिसता येईल अजून छान, आपल्या मालिकेतल्या सगळ्या टीम बरोबर कसं छान एकत्र दिसता येईल हे.
आजच्या या लुकबद्दल थोडंसं.
आणि आम्हाला चॅनल दरवेळी वेगवेगळे रंग देतं, त्याप्रमाणे यावेळी गुलाबी रंग आमच्या टीमला दिलेला होता आणि त्यात पैठणी एलिमेंट दिलेला.
क्या बात आहे.
मग त्याच्यामध्ये आमच्या मालिकेचं वेगळेपण दर्शवण्यासाठी आम्ही लग्नानंतर होईलच प्रेम हे नाव पटकन म्हणजे बघता क्षणी ओळखता यावं आणि शिवाय आमच्या मालिकेमध्ये लग्न आत्ता चालू आहे म्हणून त्या लग्नाचं प्रतीक म्हणून धुंडावळ्यात प्रेमाचं प्रतीक आम्हाला गुलाबी रंग मिळालेला आहे.
हा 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 क्या बात आहे. तर आतापर्यंत तुमचा सेलिब्रिटी क्रश कोणता राहिला?
आमची लग्नाची. क्रश असं माहित नाही, पण के के मेननचे ऍक्टिंग मला फार आवडते.
हा हा क्या बात आहे.
असे खूप सिलेक्टेड आर्टिस्ट आहेत, त्यांचे परफॉर्मन्सेस मला आवडतात. क्रश वगैरे तर मी खूप अभ्यासू आहे, मला खूप वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यास करायला आवडतात, भूमिकेमध्ये शिरायला आवडतं, सो भूमिकेमध्ये शिरणं and good with business thought.
तीन शब्द. 24 घंटे कोणता असा एक पदार्थ जो खाऊ शकाल?
Dal khichdi.
Beach girl व mountain girl?
Mountain.
Panipuri व मिसळपाव?
Panipuri.
Mumbai व पुणे?
राहायला पुणे, कामाला मुंबई.
अशी कोणती एक सुपर पॉवर जी तुमच्याकडे असली असती तर काहीतरी वेगळंच झालं असतं असं?
इंट्युशन्स.
<laughs>
त्याचा अभ्यास सुरू आहे, लवकरच काहीतरी घेऊन येणार.
Thank you so much Kashmira ma'am, आमच्यासोबत गप्पा मार.
Thank you.